दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज ज्या कर्डिले साहेबांच्या कार्यपद्धतीवर अख्खे जिल्ह्यामधले सगळे कामं होत होते, ज्या कर्डिले साहेबांना बरेचसे लोक आदरयुक्त भीती म्हणून त्यांच्याकडे पाहायचे, अक्षयमध्ये देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, संग्रामजी देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, पण मी त्यांच्या खांद्यावर हात टाकायचो आणि आमच्या दोघांनी इतका विनोद एकामेकाबरोबर मला वाटत नाही कधी कोणी केला असेल. या अख्ख्या जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल, पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं झालंय, आमदार म्हणून राहुरी मतदारसंघाच्या जनतेचं झालंय, सहकारी म्हणून विखे पाटील साहेबांचं झालंय, सगळ्यात मोठं नुकसान त्यांच्या जाण्याने कोणाचं झालं असेल तर माझं झालंय. कारण की मला जे अंतर्मनातून जे माझ्याकडून हरवलेलं आहे, जे परमेश्वराने माझ्याकडून काढून घेतलेलं आहे, ते मी शब्दात सुद्धा आपल्या पुढे मांडू शकत नाही. तो संबंध आणि त्याचं वर्णन करणं अशक्य, आणि म्हणून त्या संबंधाला शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवणे आणि अक्षयची पूर्ण जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमचा पूर्ण परिवार हे घेत आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.